नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव आणि आपण पाहणार आहोत सोळा नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण या चॅनलला जर नवीन असाल कृपया सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ याचबरोबर हवामानच्या काही अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल. सर्वप्रथम लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं, देशाचा जो दक्षिण भाग असेल म्हणजेच श्रीलंका आणि तामिळनाडू या भागामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्रांची निर्मिती झाली, म्हणजे लो प्रेशर एरिया त्या ठिकाणी तयार झालाय. हा लो प्रेशर एरियाच्या प्रभावामुळे तामिळनाडूचा अंतर्गत भाग संपूर्ण असेल, याचबरोबर समुद्र सपाटीचा भाग असेल, या भागात आपल्याला जोरदार पावसाची दाट शक्यता येणाऱ्या दोन ते तीन दिवस राहणार आहे. राज्याचं जर पाहिलं तर या कमी दाबामुळे राज्याला सध्या कोणताही परिणाम होणार नाही, त्यामुळे येणाऱ्या आठवड्यापर्यंतही राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर येणाऱ्या काही दिवसात बंगालचं उपसागर आता हळूहळू ऍक्टिव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याची जी वाऱ्याची दिशा असेल तीही त्याच्यामध्येही चेंजेस सध्या होत आहेत. याचबरोबर तो खूप सारा ऍक्टिव्ह झाला आहे, एनर्जी स्टोअर जास्त होते, त्यामुळेही येणाऱ्या काही दिवसात बंगालच्या उपसागरामध्ये शक्यता आहे की अजून लो प्रेशर एरिया तयार होईल. हा लो प्रेशर एरिया शक्यतो करून डिप्रेशन किंवा सायक्लॉनिक स्टॉर्म मध्ये रूपांतर होण्याचीही दाट शक्यता आहे. सर्वप्रथम संपूर्ण देशभराच्या वॉर्निंगचा अलर्ट जर आपण पाहिला तर थंडीचा अलर्ट हा राजस्थानचा पूर्व भाग असेल, याचबरोबर दक्षिण भाग असेल, मध्य प्रदेश संपूर्ण, याचबरोबर राज्याचा पश्चिम महाराष्ट्र असेल, तसेच विदर्भ, मराठवाडा मराठवाडा आणि खानदेशमध्ये कोल्ड वेव्हचा अलर्ट देण्यात आला आहे. याचबरोबर छत्तीसगड असेल, तसेच झारखंड आणि उत्तर प्रदेश संपूर्ण आणि नवी दिल्ली या भागात कोल्ड वेव्हचा अलर्ट दिलेला आहे. याचबरोबर राज्याचा जो दक्षिण भाग असेल, केरळचं संपूर्ण राज्य असेल, याचबरोबर आंध्र प्रदेशचं संपूर्ण राज्य असेल, या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. या ठिकाणी लाइटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणामध्ये ऍक्टिव्हिटी होण्याची शक्यता आहे, कारण या ठिकाणी जो कमी दाब आहे याच्या प्रभावामुळे. तसेच तामिळनाडूचा संपूर्ण जिल्हा राज्य असेल या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी जारी केला आहे. हा ऑरेंज अलर्ट जे समुद्र किनारपट्टी असेल याच भागामध्ये सध्या स्थित असलेले पाहायला मिळतात. याचबरोबर आपण वाऱ्याची दिशा सिस्टम प्रणालीबद्दलच आपण जर पाहिलं तर सध्या उत्तर भारतामधून राज्याच्या दिशेला वारं वाहत आहे, मात्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये हे वारं उत्तर भारतामधून सरकून परत एकदा राजस्थान मार्गे या या पद्धतीचं वारं बनण्याची शक्यता आहे, कारण की बंगालच्या उपसागरामधून जे वारं असेल ते पश्चिम बंगाल, झारखंड याचबरोबर बांगलादेश मार्गे हे वारे देशामध्ये सक्रिय होणार आहे. त्यामुळे राज्याचा जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागापासून उत्तरेला हळूहळू वारे सरकेल आणि जसजसं उत्तरेला वारं सरकेल तस तशी राज्यात थंडीमध्ये कमी येण्याची शक्यता आहे. मात्र येणाऱ्या दोन ते तीन दिवस राज्यात थंडी ही अशीच कायम राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण देश राज्याचा आपण थंडीचा जर विचार केला तर मिनिमम टेम्परेचर जर पाहिलं, सर्वात कमी तापमान हे जळगावमध्ये नोंदवले गेले. या ठिकाणी जवळपास आठ पॉईंट सात डिग्री सेल्सिअस तापमान आज त्या ठिकाणी पाहायला मिळालं. याचबरोबर अहिल्यानगरचा जो दक्षिण पूर्व भाग असेल त्या भागात जवळपास नऊ पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस एवढं निच्चांकी तापमान त्या ठिकाणी पाहायला मिळालं. तसेच सोलापूरचा उत्तर भाग असेल करमाळा या ठिकाणी ही नऊ पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. सातारा याचबरोबर महाबळेश्वर या भागामध्ये बारा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, पुणे असेल पुण्यामध्ये जवळपास अकरा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस तसेच चौदा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस हा संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये पाहायला मिळाला. याचबरोबर नाशिकमध्ये दहा पॉईंट तीन डिग्री सेल्सिअस तसेच मालेगाव जर पाहिलं मालेगावमध्ये जवळपास अकरा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवले गेलं. छत्रपती संभाजीनगर जर पाहिलं जवळपास बारा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, बीडमध्ये दहा पॉईंट पाच डिग्री सेल्सिअस, धाराशिवमध्ये तेरा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, याचबरोबर परभणी आणि हिंगोली या ठिकाणी जर पाहिलं जवळपास अकरा पॉईंट सात ते अकरा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. याचबरोबर नांदेडचा उत्तरेचा भाग जो असेल किनवटचा भाग असेल या भागात थंडी अतिशय जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळालेला आहे. तसेच वाशिमचा रिसोड असेल या ठिकाणी जवळपास अकरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. बुलढाणामध्ये तेरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, अकोलामध्ये तेरा पॉईंट झिरो डिग्री सेल्सिअस, याचबरोबर अमरावतीमध्ये बारा पॉईंट सात डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. याचबरोबर यवतमाळमध्ये जवळपास दहा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस, वर्धा बारा पॉईंट नऊ डिग्री सेल्सिअस, याचबरोबर नागपूरमध्ये बारा डिग्री सेल्सिअस, तसेच भंडारा आणि गोंदियाचा उत्तरचा भाग असेल या भागामध्ये थंडीची जी लाट होती ती अजूनही कायम राहण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूरमध्ये जर पाहिलं चंद्रपूर जवळपास तेरा पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस तापमान त्या ठिकाणी नोंदवलं गेलं. याचबरोबर सोलापूरचं पाहिलं सोलापूरमध्ये जवळपास पंधरा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस, तसेच कर्नाटक आणि जतचा जो भाग असेल चडचणचा भाग असेल या भागात जवळपास बारा पॉईंट चार डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. सांगलीमध्ये जवळपास चौदा पॉईंट दोन डिग्री सेल्सिअस, याचबरोबर कोल्हापूरमध्ये पंधरा पॉईंट आठ डिग्री सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. तसेच मुंबईचा विचार केला मुंबईमध्ये जवळपास अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळालं. रत्नागिरीमध्ये एकवीस पॉईंट सहा डिग्री सेल्सिअस, तसेच राजापूर राजापूरमध्ये कमी तापमान पाहायला मिळालं जवळपास एकोणीस पॉईंट सात डिग्री सेल्सिअस. याचबरोबर सिंधुदुर्ग आणि गोवा या दोन्ही ठिकाणी जर पाहिलं जवळपास वीस डिग्री सेल्सिअस हे तापमान नोंदवलं गेलं म्हणजे पाठीमागच्या चोवीस तासामध्ये. याचबरोबर आज दिवसभरही त्या ठिकाणी थंडी तशीच कायम राहिलेली आहे. याचबरोबर याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासात राज्याच्या तापमानाचा जर विचार केला, मिनिमम टेम्परेचरचा जर विचार जर केला तर जळगाव असेल, याचबरोबर धुळे आणि नंदुरबारचा जो पूर्व भाग असेल, नाशिकचा बहुतांश भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगर तसेच सोलापूरचा उत्तर भाग असेल, बीड जिल्हा, याचबरोबर धाराशिव, ला लातूरचा उत्तर भाग, नांदेडचा उत्तर भाग, तसेच हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालन्याचा बहुतांश भाग असेल, अकोला, अमरावती, याचबरोबर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हा जो पट्टा असेल या भागामध्ये जवळपास जर पाहिलं दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी थंडीची जी लाट आहे अजून येणाऱ्या दोन ते तीन दिवस म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत ते अठरा तारखेपर्यंत थंडीची लाट अशीच कायम राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नागपूरचा दक्षिण भाग असेल, तसेच चंद्रपूर भांड चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये बारा पॉ ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान राहणार आहे. तसेच नांदेड असेल, याचबरोबर लातूर आणि धाराशिव या ठिकाणी ही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, सांगलीचा जत, कवठेमहांकाळ, आटपाडी असेल, याचबरोबर सातारा, पुण्याचा पूर्व भाग असेल आणि नाशिक पूर्व भाग असेल या भागामध्ये ही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जवळपास चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. कोल्हापूरचा संपूर्ण जिल्ह्याचा विचार जर केला या ठिकाणीही आपल्याला जवळपास सोळा ते अठरा डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची शक्यता. समुद्र सपाटीचा भाग जर विचार केला मुंबई, ठाणे, पालघर, याचबरोबर पेण असेल, अलिबाग असेल, रोहा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग संपूर्ण भागामध्ये जवळपास वीस काही ठिकाणी बावीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं व जो अंतर्गत भाग असेल त्या ठिकाणी अठरा ते वीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर आपण जर पाहिलं तर आज पंधरा तारखेला नाशिक असेल, नाशिक घाटमाथ्याचा भाग असेल, अहिल्यानगर, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या ठिकाणी कोल्ड वेव्ह म्हणजे थंडीची लाट आहे. तसेच सोळा तारखेचा जर आपण विचार केला, सोळा तारखेला ही नाशिकचा संपूर्ण भाग असेल, घाटमाथ्याचा भाग असेल, पूर्व पूर्व भाग असेल, पुणे घाटमाथ्याचा भाग असेल, याचबरोबर पुणे पूर्व असेल, अहिल्यानगर, बीड, नांदेड, तसेच हिंगोली, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि जालना सॉरी जळगाव या भागामध्ये थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी जवळपास मिनिमम टेम्परेचर दहा ते बारा डिग्री सेल्सिअस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.